प्रत्येकाला हे कर्ज देऊन देऊन कर्जात टाकतायत. आज बचत गटाच्या नावावरती समूह लोन, कुठं 10-10, 20-20 लेडीज लोक एकत्र करून त्यांना कर्ज द्या, कुणाला आधार कार्डवर द्या, कुणाला पॅन कार्डवर द्या, कुणाला घरावर द्या, दारावर द्या, जमिनीवर द्या. आज प्रत्येक महाराष्ट्रातल्या, प्रत्येक भारतातल्या जमिनी या बँकेकडे गहाण पडलेल्या आहेत. यांचे सातबारा बँकेत आहेत. अक्षरशः 50,000 लाख रुपयासाठी यांचे सातबारे पूर्ण बँकेकडे आहेत. कुणालाही आज गरज नाही कर्जाची, तरी पीक कर्जाच्या नावावरती हे लोक पैसे घेतात आणि यांना वाटतंय कधीतरी आपल्याला कर्ज माफ होईल, या आशेने कर्ज घेत आहेत. आता ह्यानंतर बघा आता तुम्ही की तुमचं एक आधार कार्ड बनवलं, त्या आधार कार्डला आता सगळ्यात अगोदर एक सांगतो तुम्हाला की मी आता ह्या डिसेंबरच्या अगोदर एक CBDC launch होणार आहे मित्रांनो. आता इथनं पुढं हे कागदाच्या जे नोटा आहेत हे बंद करायचा पूर्णपणे प्लॅन आहे. फक्त जे CBDCचा अर्थ आहे सेंट्रल बँक डिजिटल करन्सी. इथनं पुढं फक्त कागदी चलन हे बंद होणार आहे आणि पूर्ण ऑनलाईन चलन राहणार आहे. की ह्यानंतर ही लोक काय करणार की CBDC मध्ये तुम्हाला टोटल ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होईल. तुमचे सगळे पैसे कागद जे ठेवलेले आहेत, कागदरूपी जे दाखवतात, कागदच म्हणायला लागेल यांना, या नोटांना. कारण ह्या तो मी तुम्हाला पुढचा फंडा सांगतोय कसे कागद आहेत, कसं हे आहे. तर कारण जी सध्याची मार्केटमध्ये चाललेली आहे तर टोटली फर्जी करन्सी चाललेली आहे. नकली रुपये या बँकेच्या माध्यमातून जे बनवले जातात, जे छापले जातात, हवेतला पैसा ज्याला म्हणतात ना, तो चालू आहे. तर त्याबद्दल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर ह्या लोकांनी या नकली रुपयात सगळ्या लोकांना कर्जदार केलं, पहिली गोष्ट हवेतल्या पैशात. आणि आता यांचा जो पुढचा प्लॅन आहे की हे आता CBDC आणणार. CBDC नंतर टोटली ऑनलाईन होऊन जाईल. जसं 2016 साली जी नोटबंदी झाली होती, कुणाच्या घरात एक रुपया यांनी ठेवला नाही आणि सगळे पैसे त्यांच्याकडे जमा करून घेतले, तसं आता कागदी नोटा या सगळ्या गायब होणार, सगळ्या बंद होणार. आणि आता पुढे जे असेल तर फक्त ऑनलाईन ट्रान्झॅक्शन, प्रत्येकाचे पैसे, छुपे पैसे जे काही ठेवलेलं असेल ते सगळं ऑनलाईन, सगळं नजरेत येणार. आता तुमचं एक आधार कार्ड बनवलं, आधार कार्ड बनवल्यानंतर सगळं तर तुमचं आता त्याला एक बँक पासबुक तुमचं पहिलं अटॅच केलं, तर बँक पासबुक अटॅच झाल्यानंतर आता सगळं आला तुमचा उघड कारभार मोबाईलवरती. फक्त मोबाईलवरनंच आता ऑनलाईन तुमचं पेमेंट इकडे तिकडे होणार, बाकी नाही होणार. तर आता ह्या मोबाईल तुमचा आधार कार्ड नंबर त्याला टच, आधार कार्डला मोबाईल टच अटॅच, त्यानंतर तुम्हाला बँकेचं पासबुक त्याला अटॅच, त्यानंतर तुमचं गॅसचं कनेक्शन त्याला अटॅच, त्यानंतर तुम्हाला पाण्याचं बिल त्याला अटॅच, तुमचं आता जेवढी काही तुमच्याकडे प्रॉपर्टी असेल ती सुद्धा आधार कार्डला अटॅच करायला लागली. आता त्यानंतर स्मार्ट मीटर आणली ती ऑनलाईन, ती फक्त तुम्हाला की याच्यासाठीच की जसं मोबाईलचं रिचार्ज करता असं त्याचं रिचार्ज तुम्हाला करायला लागेल. लाईट तुमची आधार कार्डला अटॅच. आता ह्या सगळ्या गोष्टी यांनी आधार कार्डला अटॅच करून टाकल्या. आता यांनी सगळं काम आणून ठेवलंय तुमचं फक्त नेटच्या आधारावर, मोबाईलच्या आधारावर. तर आता ही लोक पुढं काय करणार? कुणाचं काही पैसे नाही, सगळ्यांचे कारभार उजेडात आले, सगळ्यांचे पैसे उघड आले, कुणाच्या घरात काही ठेवलं नाही, सगळं मोबाईलवरती आणून ठेवलं. आणि आता हे जे फर्जी आहे हे पचवण्यासाठी एक दिवस सायबर अटॅक नक्की येणार, कारण त्याच्या तुम्हाला सूचना आत्तापासूनच मोबाईलवरती दिल्या जातात की सायबर अटॅक का खतरा हो सकता है. माइंड वॉश लोकांचा हा करणं चालू आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे की एक दिवस सायबर अटॅक आला आणि ज्या दिवशी पैसे सगळे नेस्तनाबूत झाले, पैसेच राहिले नाही, सगळ्यांचे अकाउंट झिरो, कुणाजवळ काही नाही, कुणी असू द्या, अडाणी अंबानी असो का आज एखादा कुणी रस्त्यावरचा भिकारी असो, या सगळ्यांचे पैसे गायब, कुणाकडे काही नाही. फक्त जे शिल्लक राहणार आहे मित्रांनो या जगात तर फक्त सोनं आणि जमीन. सोनं सगळ्यांचं बँकेकडे पडलेलं आहे गहाण, जमिनी सगळ्यांच्या बँकेकडे पडलेल्या आहेत. आता त्यानंतर या बँका तुमच्याकडे येतील वसुलीला, त्या टायमाला पैसे तर नाहीच आहेत, देणार कुठनं? पैसे नाही तर हे लोक तुमच्या जमिनीवरती लोन दिलं, घरावरती दिलं, दारावरती दिलं, हे सगळं जप्त करून घेणार. त्यानंतर तुम्ही भिकारी. मग त्यानंतर येते परत जबाबदारी सरकारची. मग सरकार तुम्हाला एक कुठेतरी आपलं घर बांधून देणार, 25-30 मजल्याची इमारत बांधणार, त्याच्यामध्ये एक चिमणीचा खोपा देणार, राहा, तुम्हाला 5-5 10-10 किलो राशन देण्यासाठी आपलं लाईनमध्ये उभं करणार.
तर ही पूर्णपणे त्यांना 2030 पर्यंत प्रोसेस करायची. ह्याच्या मधात तुम्हाला अनेक अनेक पद्धतीने जी यांना डिपॉप्युलेशन करायचं, तर ही वेगवेगळ्या मार्गाने, वेगवेगळ्या आजारांनी, वेगवेगळ्या बिमारीनी, वेगवेगळ्या वॅक्सिनेशननी, वेगवेगळे इंजेक्शन ठोकून तुम्हाला ही पुढं त्यांना ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर त्या अगोदर मित्रांनो सावध व्हा, या षडयंत्राबद्दल जाणा. असेच मी तुम्हाला पुढं पुढं काही जे षडयंत्र आहेत ह्याबद्दल तुम्हाला उजागर करेन आणि हे तुम्हाला सांगेल. ह्यातनं तुम्हाला कशा पद्धतीने बाहेर पडता येईल ह्याबद्दलही आपल्या मोर्चाकडं परिपूर्ण ज्ञान आहे, परिपूर्ण लोक आहेत. ह्याच्यामधून तुम्हाला एक एक थोडी माहिती मिळत जाईल. तर तुम्ही जनता सरकार मोर्चासोबत जोडा. कुठलाही काही जरी तुमचा प्रॉब्लेम असेल, तुम्हाला काही गोष्टीची माहिती लागत असेल, तर ह्यामध्ये सगळी आपली जाणकार लोक आहेत, तर ह्या वतीने तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल, तुमचा थोडा आधारही मिळेल. आज कुणाचंही घरदार जर कुठं निलाम होत असेल बँके थ्रू, तर तुम्ही जनता सरकार मोर्चाशी जोडा, त्या गोष्टी तुमच्या कुठेतरी वाचून जातील. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आणि सगळ्यात मी ह्यात प्रत्येकासाठी उपयोगाचं आहे एकत्र येणं, कारण आज सगळी जर एकत्र आली तरच लोक ही आपल्याला आपण देशाला वाचवू शकतो. नाहीतर ही जी यांची अंग्रेज की जी पिल्ल म्हणतात ना, त्याला आता काय म्हणू मी की मला या भाषेतही कळत नाही, की ही जी हरामखोर नालायक लोक जी बसलीत ना, की जी आज सगळ्यांना या गोष्टी करण्यासाठी भाग पाडते आणि गुलामीत आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न करते, ह्या लोकांना सांगतो मी की तोपर्यंत आपण ह्या लोकांशी लढत नाही, कारण यांनी आपलेच आपल्यात वाद लावले लोकांना जाती धर्माच्या नावावर, गावकी भावकीच्या नावावर, राजकारणाच्या नावावर, पार्टीच्या नावावर, ह्याच्यावरती ही लोक तोडून टाकलीत एकमेकात. तर ह्या लोकांना जे खरं आपली ताकद दाखवण्याची वेळ आहे आणि त्यासाठी आपल्याला एकत्र येणं फार गरजेचं आहे. तर त्यामुळं मित्रांनो या चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा की जेणेकरून येणारे दररोजचे नवनवीन व्हिडिओ जे आहेत तर आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर मित्रांनो मी जनता सरकार मोर्चाच्या वतीने, माझं नाव दत्तात्रय कानडे, महाराष्ट्र पुण्यावरून. तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आठवणीने करा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ सगळ्यात पहिलं तुमच्यापर्यंत पोहोचतील.